नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गवारीची चमचमीत आणि झणझणीत अशी गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत. ही रस्सा भाजी असणार आहे आणि माझ्या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपी खूप सोप्या पद्धतीने दाखवल्या जातात, तर तशा recipes जर हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. चला तर मग पाहूया आपण ही रेसिपी बनवायची तरी नक्की कशी. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकं जिरं टाकून घेणार आहे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपण जे गवार निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे तीही याच्यामध्ये आपण टाकून ही गवार आपण छान परतून घ्यायची आहे. गवार परतल्यामुळे गवारीला खूप खमंग फ्लेवर येतो, त्यामुळे gavarichi bhaji कर करायच्या अगोदर ही थोडीशी परतून पण घ्यायची आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खायला चविष्ट आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं तेही क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्यामुळे तुम्हाला जेव्हा मी अप माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा अगदी सहजरित्या त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हाला नवनवीन recipes पाहायला भेटतील. आणि गवार परतत असताना तुम्ही मीडियम टू हाय फ्लेमवरती परतून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता गवार थोडीशी परतून घेतली आहे. आता याच्यामध्ये मी मीठ आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, तेही याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत आणि पुन्हा ही शेंग आपण परतून घेणार आहोत, त्यामुळे लसूण पण आपला या तेलामध्ये छान परतला जाईल. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये ही खमंग चविष्ट अशी गावरान पद्धतीने बनवलेली भाजी तयार होणार आहे. अगदी घाई गडबडीच्या वेळेस जरी तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही वेगळं वाटण न बनवता या पद्धतीने बनवून घेतलं तर काहीच हरकत नाही. आणि प्रत्येक भाजीमध्ये कांदा टोमॅटो टाकावाच असं काही नसतं. काही भाज्या अशा आहेत की त्याच्यामध्ये आपण साध्या पद्धतीने बनवले तरी खूप खमंग आणि चविष्ट लागतात. आता हे आपण छान परतून घेतलेलं आहे लसूण आणि शेंग. आता याच्यामध्ये आपण मी काळा मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे. हा काळा मसाला हा घरगुती मसाला आहे, घरीच बनवलेला असतो, तोच मसाला मी याच्यामध्ये अर्धा चमचा टाकलेला आहे आणि नंतर लाल मिरची पावडर थोडीशी टाकून घेतलेली आहे. लाल मिरची पावडरमुळे आपल्या भाजीला कलर खूप सुरेख येईल त्यामुळे.
आता हे छान आपण तेलामध्ये हे मसाले सर्व परतून घ्यायचे आहेत, म्हणजे या मसाल्यांचा जो कच्चा फ्लेवर असतो तो निघून जाईल. आता याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे टाकून घेणार आहेत. आपण शेंगदाणे तर भाजून ठेवलेले असतातच, त्याचा कूट बनवून पण काही जण डब्यात ठेवतात, मीही तसंच ठेवते. तर तोच कूट आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. म्हणजे आपल्या भाजीला पाच ते सहा मिनिटच फक्त लागतात ही भाजी तयार व्हायला, कारण आपलं सामान अगदी आपल्या हातासरशी ज्या असतात त्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि ही भाजीची चवही खूप खूप खमंग आणि चविष्ट अशी लागते. आता हे मसाले, शेंगदाण्याचं कूट हे सर्व परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला जशी भाजी ग पातळ घट्ट हवी आहे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. आपली खमंग चविष्ट अशी gavarichi bhaji तयार झालेली आहे. या भाजीला छान उकळी काढून ती चपातीसोबत किंवा गरम गरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.